नमस्कार मंडळी, मी कोकणकर आयुष या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. आणि आज गौरी गणपतीचा गौरी गणपतीचं आगमन होत आहे, तर हा व्लॉग आता आम्ही सुरुवात करत आहे. आणि मी आयुषचा काका बोलतोय आणि हा हा व्लॉग मीच पूर्ण म्हणजे मी मा मीच बोलणार आहे सर्व. तर मग चला आता आपण सुरुवात करूया. आणि तुम तुमचा तुम्हाला धन्यवाद करतो की पहिल्या व्हिडिओला तुम्ही प्रचंड प्रतिसाद दिला, लाईक आणि व्ह्यू व्ह्यूज देऊन, त्याबद्दल तुमचा प्रचंड आभारी आहे, आभारी आभारी आहे. आणि आता आपण हा व्लॉग गौरी गौरी आगमनाला सुरुवात करूया. चला मंडळी, आता ही गौरी आगमनाची आपण तयारी करणार आहोत. आणि आमचे आधुनिक शेतकरी हे काका आणि हा माझा भाऊ जितेंद्र वाजे हे आता हे लोक माहिती सांगणार आहेत की भाज्यांची नावं काय, कशी काय. काका बोला.
हां, गौरी ह्या आपल्या गावच्या पानवट्यावरून आणतात, बरोबर आहे.
हम्म.
त्याच्यामध्ये काय आणतात, पिवळी फुले आणि गौरीचे डोळे म्हणजे फुले असतात, ती एक जांभळ्या कलरची ती ग जंगलामध्ये मिळतात.
हां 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 हां
ती एका घाटातून गावच्या पानवट्यावरून आणतात आणि मग गौरीला घरात येऊन सजवतात.
हम्म. हम्म. हां
तर गौरीला नैवेद्य हा कसा असतो, एकदम नैसर्गिक पद्धतीचा.
हां
नैसर्गिक पद्धतीचा म्हणजे काय, त्याच्यात कांदा नाही, लसूण नाही, मग कुठला मसा मसाला नाही, तिखट नाही, काही नाही, फक्त कोंड्या मांड्याची भाकरी आणि रानपाल्याची भाजी.
हां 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 हां
तर आपण रानपाल्याच्या भा रानपाल्याची भाजी आहे त्याची आता माहिती करून घेऊया.
हां हां
आता हे बघा, हे ह्याला बोलत ह्याला काय बोलायचं, चूच.
चूच चूच
चूच.
बोला ना, नावं सांगा पटपट, त्यांना नाव मोठ्याने बोला. चूज हा
ह्याला बोलायचं काय, मुरवा.
बोला.
मुरवा,
मुरवा. ह्याला काय बोलायचं, सुरण. सुरणचे पान, सुरण.
सुरण,
हा पण मुरवाच आहे. हे बघा, ह्याला म्हणायचं काय, कुरडू.
कुरडू,
अजून कुठे आहे, ह्याला बोलायचं कवळा.
कवळा.
हा,
चालते पाले.
रान रानपाल्याची भाजी.
रानपाल्याची भाजी.
हम्म, रानपाल्याची भाजी झालं. मुलेंडी,
मुलेंडी.
मुलेंडी.
हरभरा. हा, अशा दहा बारा प्रकारच्या ह्या भाज्या असतात. त्यांना फक्त तेल टाकून तेल टाकून त्याला शिजवायचे असतात.
हम्म.
आणि गौरीला भाकरी, तांदळाची भाकरी आणि याचा नैवेद्य दाखवावा लागतो.
हां,
बाकी गौरीला जास्त काय हे चालत नाही.
नाही चालत नाही.
काही गौरींना मांसाहारी मांसाहारी खाणारे असतात, त्यांना मांसाहारी नैवेद्य दाखवतात.
हां
पण आपल्या आपल्या आमच्यामध्ये ह्या फक्त शाकाहारी नैवेद्य.
हम्म. हां, अशा प्रकारे आम्ही आता गौरी आगमनाच्या तयारी सुरू झालेली आहे आणि आमच्या चिल्लर पार्टी आणि वहिन्या असे आम्ही आता जात आहोत. गौरी आम्ही तयारी आता सुरू होत आहे आणि आम्ही जात आहोत.
अरे पाणी.
आता आम्ही जात आहेत गौरी आणायला झऱ्यावरती. जुनी काळची रूढी परंपरा त्या अशा ह्याने आम्ही आता जात आहोत. सो तुम्ही आता चला. हा तुम्ही आता बघू शकता हा परा किती पा बघू शकता पावसामुळे किती पा, पा पाणी भरलेलं आहे याच्यामध्ये. आणि आमची सगळी मंडळी ही घरावरून जात आहे. तुम्ही बघू शकता, पाणी बघू शकता, पूर्ण काही पूर्ण भरत चाललेलं आहे. तुम्ही बघू शकता हे किती निसर्गरम्य वातावरण आहे आणि पाऊस येत आहे. आणि हा पर्या बघा कसा झुळझुळ वाहत आहे. आणि बघा एकदम घनदाट जंगल. आणि चला तर मग आपण पुढे जाऊया. हा आमचा गावचा झरा. हे कसे रूढी परंपरापासून आधीपासून आजो आजोबा खापर पंजोबा यांच्या यांनी हे विहीर तेव्हापासून आहे. आणि इकडचं आम्ही हे आम्ही इकडचं पाणी पितो, शुद्ध एकदम प्युअर, एकदम प्युअर शुद्ध पाणी पितो आम्ही इकडचं. आणि इकडनंच आम्ही पाणी बिणी इकडं सर्व घेऊन जातो. आणि आता इकडे सर्व माझे हे वहिनी वहिन्या तीन वहिन्या आहेत, त्या तीन वहिन्या उभ्या आहेत इकडे. त्या तिन्ही पण वहिन्यांनी आता पूजन केलेलं आहे. आणि आता तुम्ही बघू शकता की हे ग गौरीचं सर्व ते सर्व केलेलं आहे. आणि आता
नाही लागली.
आता तुम्ही बघू शकता की गौरीची तयारी चालू आहे. गावची रूढी परंपरेची पद्धत, कोकणातील पद्धत तुम्ही बघू शकता. नाकात नथ, सर्व व्यवस्थित पद्धत चालू आहे. माझ्या सर्व वहिन्या आणि प एकदम सजावट करत आहेत गौरीची, ते तुम्ही बघू शकता. मंडळी आता तुम्ही बघू शकता की गौरीची स्थापना झालेली आहे आणि तुम्ही डेकोरेशन बघू शकता, स्थापना आता झालेली आहे.
आता या ब्लॉगचा आपण एंड करत आहोत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, छान वाटला की नाही कमेंट्स करून तुम्ही सांगू शकता. आणि या मी कोकणकर आयुष या यूट्यूब चॅनलला जसं तुम्ही मागच्या व्हिडिओला प्रेम दिलं तसं या व्हिडिओला तुम्ही प्रेम द्या आणि या व्हिडिओ चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला गौरी गणपतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया.